आई भवानी मातेचा संबळ वाजू लागला. उधो! आई उधग अंबाबाई, आई उधग अंबाबाई. प्रतापगडचे भवानी आई गोंधळाला यावे. दारू उघडाई दारू उघड, दारू उघडाई दार, दारू उघडाई दारू उघड, दारू उघडाई दार. राक्षस इथे मातला. आई सगळं ठाऊक तुला आणि तू चिंगा दाखव त्याला. दारू घडाई दारू घड, दारू घडाई दारू घड, दारू घडाई दारू घड. रात्रभर गोंधळ श्रवण करण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलं.
केलं.
ते गोंधळी सामान्य नव्हते.
नव्हते.
ढालपट्टा फिरवणे, तलवार चालवणे, गनिमी कावा करणे, पक्ष्यांची बोली भाषा त्यांना ठाऊक होती. करपल्लवी भाषा, बोटावरच्या भाषा त्यांना येत होत्या. ते काही सामान्य गोंधळी नव्हते.
नव्हते.
आणि तो गोंधळ त्यांच्या बालपासून छत्रपती शिवाजी महाराज श्रवण करत होते, ऐकत होते. आणि त्याच कलेचा पुरेपूर उपयोग छत्रपती शिवरायांनी शत्रूशी लढताना त्या रणांगणामध्ये केलेला आहे. गोंधळ झाला आणि सकाळच्या पारी छत्रपती शिवरायांनी आदिमाय शक्तीचं दर्शन घेतलं, आपल्या मातोश्रींचं, जिजाई मातेचं दर्शन घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तयारी केली. कशी म्हणाल?
कशी कशी?
चिलखत घालून अंगाला हो, चिलखत घालून अंगाला, चिलखत घालून अंगाला हो, चिलखत घालून अंगाला. पाठीशी बिचवाला पवला हो, पाठीशी बिचवाला पवला. बगलेत बिचवाला पवला हो, बगलेत बिचवाला पवला. तलवार लावून पायाला हो, कमरा लावून कमरेला.
तलवार लावून कमरेला हो, तलवार लावून कमरेला.
तलवार लावून कमरेला हो, तलवार लावून कमरेला.
तलवार लावून कमरेला हो, तलवार लावून कमरेला.
लावून ढाल पाठीला हो, लावून ढाल पाठीला.
वाघनाच्या घातल्या बोटाला, हो वाघनाच्या घातल्या बोटाला,
वाघनाच्या घातल्या बोटाला,
वाघनाच्या घातल्या बोटाला, हो वाघनाच्या घातल्या बोटाला.
वाघनाच्या घातल्या बोटाला, हो वाघनाच्या घातल्या बोटाला.
तलवार तंग पायाला, हो तलवार तंग पायाला.
तलवार घेऊन पायाला, हो तलवार घेऊन पायाला.
जिरे टोप घातला, जिरे टोप घातला डोहीला, जिरे टोप घातला डोहीला, हो जिरे टोप घातला डोहीला,
जिरे टोप घातला डोईला, हो जिरे टोप घातला डोईला.
जीवा मायला घेऊन संगतीला, हो जीवा मायला घेऊन संगतीला, जीवा मायला घेऊन संगतीला, हो जीवा मायला घेऊन संगतीला. शिवराय अफजल खानाच्या निघाला भेटीला, जी हाजी निघाला भेटीला, जी हाजी निघाला भेटीला. शिवराय अफजल खानाच्या निघाला भेटीला, जी हाजी निघाला भेटीला, जी हाजी निघाला भेटीला, जी हाजी. छत्रपती शिवरायांनी खानाच्या भेटीसाठी तयारी केली आणि छत्रपती शिवाजी महाराज खानाच्या भेटीसाठी निघाले. 12,000चं सैन्य घेऊन अफजल खान प्रतापगडावरती स्वारी आली आणि छत्रपती शिवरायांनी सुंदर असा शामियाना तयार केला होता. त्या शामियान्यात अफजल खानाची स्वारी आली आणि चकित होऊ लागली, कारण आतापर्यंत असा शामियाना अफजल खानाने कधीच पाहिला नव्हता. खान डौल डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला. खानाची स्वारी आली. मग छत्रपती आणि शिवरायांची भेट कुठं झाली म्हणाल? प्रतापगडाच्या पायथ्याशी, प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाजवळ जाऊन,
खानाजवळ जाऊन,
अफजल खानाजवळ जाऊन,
अफजल खानाजवळ जाऊन,
अफजल खानाजवळ जाऊन
अफजल खानाजवळ जाऊन.
तो या कडकडून खान, तो या कडकडून खान, तो अफजल खान बघले तर धरून मान
बगलेत धरुनिया मान,
बगलेत धरून या मान.
बगलेत धरुनिया मान.
आणि दाबू लागला जोरा जोरानं, हातात कटर काढून मस्तकी करतोया वार. धिप्पाड तो अफजल खान, धिप्पाड तो अफजल खान, पण आमचा शिवबा दिसे लहान, मूर्त लहान कीर्त महान. छत्रपती शिवरायांना कोणी ओळखलं नाही. चपळ धुरंधर मुत्सदी. शिवबाला खबर लागल्याबरोबर तात्काळ शिवबाने काय केलं? बगलेतून बिचवा काढून,
बगले बिचवा काढून,
बगलेतून बिचवा काढून,
बिचवा काढून,
पोटात खावला तोशान, पोटात खावला तोशान, वाघ नाख्या त्याच्या ताकदीनं, वाघ नाख्या त्याच्या ताकदीनं, पोटात खावल्या जोरानं, पोटात खावल्या जोरानं,
पोटात खाऊला जोरानं.
आणि कोथळा काढला फाडून. दगा दगा म्हणून सोडला. ए दगा दगा म्हणून खानन सोडलाय. सय्यद बंडाला धावून बंडाला धावून शिवबाला ठार करण्यास ढाल पट्टा फिरवी गडबड. शिवबाला ठार करण्यास पट्ट्याचा हात केला वर, पण शिवा महादेव होता सावध. आता छाटला वरच्या वर, आता छाटला त्यानं वरच्या वर. होता शिवा म्हणून या शिवा कीर्ता, होता शिवा म्हणून या शिवा कीर्ता.
विलास अटक शाहीर. विलास अटक शाहीर दिले कर. चूक भूल घ्यावी आमची पदरात. चूक भूल घ्यावी आमची पदरात. चूक भूल घ्यावी आमची पदरात. रसिक माय बाप जोडितो हात. रसिक माय बाप जोडितो हात.
रसिक माय बाप जोडितो हात.
अशीच राहो तुमची आम्हा साथ जी. अशीच राहो तुमची आम्हा साथ जी. अशीच राहो तुमची आम्हा साथ जी. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार, मावळे झाले तयार. हर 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 महादेव ती करती नजर. छत्रपती शिवाजी महाराज की जय.